नमस्कार. तुम्ही जर घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुमचं नाव यादीमध्ये आलं आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असालच, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आत्ता तुम्ही तुमच्या मोबाईलवरच घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने घरकुल यादीमध्ये तुमचं नाव तपासू शकता. एवढंच नाही तर तुमच्या संपूर्ण गावाच्या घरकुल यादीमध्ये कोणाकोणाची नावे समाविष्ट आहेत याची सविस्तर माहितीसुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. घरकुल यादीमध्ये काय माहिती मिळते? यादीमध्ये तुमचं नाव असल्यास तुम्हाला तुमचं घर मंजूर झालं आहे की नाही, तसेच तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत आणि तुमच्या गावातील इतर लाभार्थ्यांना किती हप्ते मिळाले आहेत याची सर्व माहिती उपलब्ध आहे. घरकुल यादीमध्ये पुढील महत्त्वपूर्ण तपशील पाहायला मिळतील. अर्जदाराचे नाव, ज्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहेत, प्रत्येक अर्जदाराचा ॲप्लिकेशन नंबर, लाभार्थ्याचे पूर्ण नाव, प्रवर्गानुसार प्राधान्य. ही सविस्तर माहिती तुम्हाला योजनेच्या प्रगतीबद्दल आणि तुमच्या अर्जाच्या स्थितीबद्दल स्पष्टता देते. घरकुल यादी 2025मध्ये तुमचे नाव कसे तपासायचे याची सोपी प्रक्रिया. तुमचे नाव घरकुल यादीत आहे का हे तपासण्यासाठी तुम्हाला काही सोप्या टिप्स फॉलो कराव्या लागतील. वेबसाईटवर जा. सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण PMAYJ.nic.in वेबसाईटवर गेल्यानंतर आवास स्पॉट या पर्यायाखाली रिपोर्ट विभागावर क्लिक करा. लाभार्थी तपशील पर्याय. त्यानंतर तुम्हाला बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन हा पर्याय निवडायचा आहे. आता तुमच्यासमोर एक फॉर्म उघडेल. यामध्ये तुम्हाला खालील माहिती निवडावी लागेल. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमच्या गावाचे नाव, 2024-2025 हे आर्थिक वर्ष, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हा पर्याय निवडा. कॅप्चा आणि सबमिट. विचारलेला कॅप्चा योग्यरित्या भरा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्ही घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आहे का, तुमच्या गावातील किती लोकांची नावे आहेत आणि कोणाला किती पैसे मिळाले आहेत ही सर्व माहिती सहजपणे पाहू शकता. या सुविधेमुळे घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना आपल्या अर्जाची स्थिती तपासणे अधिक सोपे झाले आहे. नियमितपणे यादी तपासत राहा आणि या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.